बातमी Sharad Pawar यांच्या सुरक्षेसंदर्भात. सरसंघचालकांइतकीच सुरक्षा शरद पवारांना दिलेली आहे. Sharad Pawar यांची सुरक्षा वाढवलेली आहे आणि या वाढीव सुरक्षा म्हणजे लक्ष ठेवायचा प्रयत्न आहे असं Sharad Pawar यांनी म्हटलंय. Sharad Pawar यांनी नव्या सुरक्षा व्यवस्थेबाबत संशय व्यक्त केलाय. दरम्यान मुनगंटीवारांनी शरद पवारांचे आरोप फेटाळले. Sharad Pawar यांची सुरक्षा वाढवलेली आहे, यावर वाढीव सुरक्षा म्हणजे लक्ष ठेवण्याचा प्रकार आहे असं Sharad Pawar यांनी म्हटलंय. Sharad Pawar यांनी नव्या सुरक्षा व्यवस्थेबाबत संशय व्यक्त केलाय, मात्र यावर मुनगंटीवारांनी शरद पवारांचे हे आरोप फेटाळले. Sharad Pawar यांना सरसंघचालकांनी इतकीच सुरक्षा दिलेली आहे. Sharad Pawar यांच्या सुरक्षेत वाढ केलेली आहे, मात्र Sharad Pawar यांनी या सुरक्ष वाढीव सुरक्षा व्यवस्थेवरती संशय व्यक्त केलाय. तर Sharad Pawar यांनी हा आरोप केला होता, संशय व्यक्त केलाय, त्यावर प्रत्युत्तर सुद्धा देण्यात आलंय. तर Sharad Pawar यांनी संशय व्यक्त केलेला आहे, त्यावर मुनगंटीवारांनी शरद पवारांचे आरोप फेटाळलेले आहेत. पाहूयात.
मी म्हटलं तीन म्हणजे आणखी दोन कोण आहेत? तर त्यांनी नाव सांगितलं भागवत. भागवत हे आर एस एसचे प्रमुख आहेत, त्यांचं एक नाव सांगितलं. आणि देशाचे गृहमंत्री, ते गृहमंत्री आणि भागवत यांचं तिसरं नाव माझं. हे कशासाठी हे मला माहिती नाही.
आता तरी ते म्हणणार नाही की राजकारणामध्ये विरोधी पक्षाच्या सुरक्षेचा विषय गंभीरतेने राहत नाही. असं आहे की त्या ठिकाणी कुठं धोका असेल तर अशी सुरक्षा या समितीच्या माध्यमातून या सर्व गोष्टीचं आकलन करून दिल्या जाते. आणि जेव्हा आमची सुरक्षा काढली होती तेव्हा आम्ही विचारलं की मुख्यमंत्री महोदयांनी काढली का, तर ते म्हणाले समितीने. आम्ही तर ठीक आहे, विश्वास आहे तुमच्यावर, समितीने काढली, मग याचं काय राजकारण करायचं?